पिंपळगाव नगरपरिषदेवर आज एक भन्नाट मोर्चा निघाला. पण या मोर्चात बॅनर नव्हते, घोषणा नव्हत्या आणि माणसंही नव्हती आणि कुठले निवेदन. कारण मोर्चा होता मोकाट गायींचा. होय, गायींचाच. शहरात इतक्या दिवस मोकाट फिरून फिरून कंटाळल्या होत्या. कधी कोणाच्या अंगावर, कधी दुकानात. आता म्हणाल्या, बस झालं, आता आम्हीच प्रशासनाकडे धाव घेतो. शहरातले नागरिक ओरडून थकले, लोकप्रतिनिधी निवेदन देऊन दमले, पण प्रशासन मात्र झोपेतच. आणि शेवटी गायी म्हणाल्या, झोपेचं औषध आम्हीच देतो. गायी आल्या थेट नगरपरिषद आवारात आणि तेथेच ठिय्या दिला. जणू त्या म्हणाल्या, आमचं काय, ना चारा ना पाणी ना निवारा, आता तुम्हीच काहीतरी करा. शहरातल्या रस्त्यांवर त्या फिरतात मस्तपैकी. बाईकवाल्यांना हॉर्न द्यावा लागतो, पण त्या एकही पाय हलवत नाही. कधी रस्ता अडवतात, कधी रस्त्यांवर सभा घेतात. होय, त्या खऱ्या अर्थाने वास्तविक नगरसेविकाच बनल्यात. पण हे सगळं मजेशीर नाही हो. नुकताच कळवणमध्ये एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू मोकाट गायींच्या हल्ल्यात झाला. त्यामुळे हा फक्त प्रश्न आता फक्त विनोदाचाच राहिला नाही. हा प्रश्न आहे नागरिकांच्या सुरक्षिततेचा आणि जनावरांच्या न्यायाचाही. मोर्चा तर मोकाट गायींचा होता, पण ढिम्म प्रशासनालाच त्यांचा मूक आवाज आता ऐकू येईल का, हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.